Guys, welcome to my channel. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं नवीन घर जे आम्ही गावाला बांधलेलं आहे. तर ते कसं तुम्हाला वाटलं ते मला नक्की सांगा कमेंट करून. आणि चला मी तुम्हाला माझी hometour करवते.
जे तुम्ही पाहताय हे आहे माझं घर, सुंदरसं घर. तुम्हाला कसं वाटतं ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये, ओके. आणि चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि आतून हे किती सुंदर आहे ते बघूया. टिंग टॉंग. <laughs> तर माझ्या मम्मीने दार उघडले, तर आपण आतमध्ये जाऊया. हे आहे मोठासा असा हॉल आणि इथे फक्त आम्ही सोफा, 2 चेअर आणि टेबलच ठेवलेला आहे. म्हणजे जास्त काही त्याच्यामध्ये आपण ठेवून गर्दी काही केलेली नाही आहे. आणि आता आपण सरळ जाऊया बेडरूममध्ये. बेडरूममध्ये आम्ही एक बेड आणि वॉर्डरोब ठेवलेला आहे आणि 2 अशी लोखंडाची कपाट आहेत, जेणेकरून आपला पसारा जितका आतमध्ये जाईल तितका तो ठेवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि इकडे एक मस्त अशी खिडकी दिलेली आहे जेणेकरून हवा खेळती राहील. असा हा आपला एक बेडरूम आहे. आणि आता जाऊया आपण आपल्या किचनमध्ये. हे आपलं किचन आहे. किचनमध्ये जेवढी लागतील तेवढीच भांडी आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. जास्त काही भांड्यांची गर्दी केलेली नाही आहे, कारण आपण किती केलं तरी आपण मुंबईकर आहोत आणि सुट्टी मिळाल्यावरच आपण इकडे येणार आहे. तो इकडे आमचं आहे बाथरूम. हे आमचं बाथरूम आहे आणि हे टॉयलेट आहे. आणि हा आहे आमचा मागचा दरवाजा, म्हणजे बॅक साईडसाठी. इथे आम्ही 2 दरवाजे केलेले आहेत, म्हणजे एक फ्रंट आणि एक बॅक. तर हा बॅकचा आहे. आणि आता आपण पुन्हा बाहेर जाऊया. हा किचन.
आणि आता सरळ बाहेर जाऊया. बाहेर मम्मी कौस्तुभसोबत खेळते. हा बेडरूम आणि आता येईल तो हॉल. आणि आता आपण येऊया बाहेर. आता आजूबाजूचा परिसर आपण बघूया कसा आहे. तर घराच्या एका साईडला तर आम्ही गोठा बांधलेला आहे, जिकडे आपली म्हसरं असतात. कौस्तुभ आपला इकडे तिकडे बागडतोय. तर आपण आता घराच्या त्या साईडला, त्या बाजूला कसं आहे ते पाहूया. इथे अशी भरपूर अशी झाडं आहेत आणि शेतीही कसली तरी केली आहे.
आजूबाजूला खूप ग्रीनरी आहे. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.
व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.